Hello hello. कैलासवासी अनंत कोंडकर यांच्या पत्नीतर्फे ह्या बाकड्याचा बेंच अनावरण होत आहे. या प्रसंगी त्यांच्या कुटुंबाचे सगळे सभासद इथे आलेले आहेत. जोरदार टाळ्या वाजवा.
कोणाला बोलायचं?
याच प्रसंगी जर तुमच्यापैकी कोणाला या कार्यक्रमाबद्दल जर बोलायचं असेल तर थोडंसं व्यासपीठावर या.
नमस्कार. आपण आनंद कोंडकर यांच्या स्मृती दिनानिमित्त आपण इथे जमलेलो आहोत आणि त्यांच्या कुटुंबियाच्या वतीनं या उद्यानाला एक आठवण म्हणून, स्मृती म्हणून त्यांच्या कुटुंबियांतर्फे या बेंचची व्यवस्था केलेली आहे. तर आपण सर्वजण त्यांचे ऋणी आहोतच, पण हा बेंच दिल्यामुळे आपण त्यांचे अधिक ऋणी आहोत. आज स्वर्गीय आनंद कोंडकर यांचा स्मृती दिन आहे.
स्मृतिदिन नाही, जन्मदिवस.
हा जन्मदिवस आहे आणि आज फादर्स डे सुद्धा आहे. म्हणजे योगायोग म्हणावा लागेल, त्यांच्या नावाचाच आनंद होता आणि ते सर्वांना आनंद देऊनच गेलेले आहेत. आज त्यांच्या कुटुंबियांच्या वतीनं उद्यानात त्यांची आठवण स्मृतिरूपाने राहावी म्हणून एका बाकाचं अनावरण करण्यात येत आहे. या उद्यानात अभय ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने कोंडकर साहेब ज्येष्ठांचे सार्वत्रिक वाढदिवस साजरा करायचे, ते आवडीने साजरा करायचे. या कार्यात त्यांचा एक कलमी कार्यक्रम असायचा, म्हणजे सब कुछ आनंद कोंडकर.
हिंदू संसाराचा गाडा हाकला, भटामधी हासू जरी कणा वाकला, घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची हाकर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर.
धन्यवाद.
हरिओम हरिओम हरिओम. कोंडकर या गार्डनमध्ये आल्याच्या नंतर त्यांची माझी मैत्री जमली. मैत्री एवढी आमची दोघांची जमली तर ते पैसे कुठे ठेवायचे सुरव्यानो मला विचारायला लागले. तर मी बोला, माझ्या बँकेत तुम्ही जर ठेवले तुम्हाला व्याज सगळ्यात जास्त भेटेल. काय म्हणताय? म्हणलं हो, ठेवा तुम्ही, काय घाबरू नका, चांगली बँक आहे. मग त्यांनी मला विचारलं आणि त्यांनी पैसे ठेवले डबलला. आता ते डबल होऊन त्यांना म्हणजे पण ते आता नाही आहे. आणि शेवटी काय, ज्या दिवशी त्यांचा ही अशी गोष्ट घडायची त्या दिवशी ॲक्च्युली मला आणि त्यांची भेट झाली नाही, म्हणजे भेट होतच नसते. कारण अशा गोष्टीच्या मध्ये जे माणूस आहे 8 तासाची जो 24 तासाची गुंगी असते त्या माणसावर, तर तो माणूस सहसा.
वामनराव महाडिक मित्रमंडळ आणि अभय ज्येष्ठ नागरिक संघ, नमस्कार सर्वांना. कोंडकर साहेब आपल्यात जरी नसले तरी असं मला वाटतंय कुठेतरी ते इथे दिसतायत, हा भास होतो मला स्वतःला होतो. कारण त्यांचं वागणं तसं होतं, त्यांचं बोलणं होतं आणि इतके जिव्हाळ्याने आम्हाला एकत्रित आणायचे. आणि असं आम्हाला वाटायचं किती वेळ देतात प्रत्येकासाठी वाढदिवस, त्यांच्यासाठी पैसे गोळा करणं, अगदी चटका लावून जायचं आम्हाला. मी स्वतःच म्हणायचं योगा असेल कुठल्याही गोष्टीमध्ये त्यांनी खूप खूप भाग घेतला. माझ्या तानसा डॅमच्या तिकडे माझ्या तिकडे मी खूप मोठ्या प्रमाणात तिकडे झाडं लावलेली आहेत. आणि अशी
5 वाजता टाइम दिला होता आणि मी जाणून बुजून आज लवकर आलो, का तर काहीतरी आपल्या हातून पण थोडंफार कार्य त्यांच्यासाठी काम व्हावं म्हणून. आणि मी आलो त्यावेळेला त्यांची मुलगी इथे उपस्थित होती. थोड्या वेळाने पाऊस जोरात चालू झाला. तिला सांग बोललो होतो मी, येणार माणसं आपली ही थोडा उशीर होईल का होणार, पावसाने तरी देखील तुमची उपस्थिती ही सगळं काय सांगून जाते. दोन शब्द मला आज बोलायला खरं तर अवघड जाते, कारण ज्या वेळेला इथे आपल्या गार्डनमध्ये श्रद्धांजली वाहण्याचा जेव्हा कार्यक्रम होता तेव्हा मी माझं मनोगत त्यावेळेला व्यक्त केलं होतं. तुम्ही कुटुंबीय कोणच नव्हता. आज ते जरा थोडा रिपीट करतो, वेळ जाईल जरा.
वयाने म्हणाल तर मी ज्येष्ठामध्ये नाही आहे, पण अभय ज्येष्ठ नागरिक संघ ज्या वेळेला स्थापन झाला त्याच्यानंतर एक थोड्या दिवसांनी त्यांनी कल्पना दिली की तुमच्यासारखी काही मंडळी त्याच्यामध्ये आम्ही सहभागी करून घेतो का, तर ज्येष्ठ नागरिकांना काही गोष्टी जमणार नाही त्यांच्या वयाच्या हिशोबाने, पण काय असे जर काही कार्यक्रम असतील करण्यासाठी स्टँड बाय द्यायला कोणतरी मागून पाहिजे. त्यांचं फार मोठं स्वप्न होतं ते आणि त्या दृष्टिकोनातून ते एक एक माणूस ते जोडत गेले, जोडत गेले. आणि आज सौभाग्य याच गोष्टीचं आहे की त्यांच्या मुलांच्या मार्फत आज या गार्डनमध्ये हा मला वाटतं पहिलाच असा काहीतरी कार्यक्रम असेल की एक आठवण, त्यांची आठवण तर ती कायमस्वरूपी आमच्या मनात राहणारच आहे, कारण त्यांनी बरंच सपोर्ट आम्हाला काही गोष्टींमध्ये केला, इतरही बाबतीत होतं. त्यांचं बोलणं भरपूरच म्हणजे जे क्वालिफाईड एक वयस्करच्या हिशोबाने जे आपल्याला उपदेश करणारे त्यांच्यामध्ये होते. आज एवढ्या पावसामध्ये देखील एवढे सगळे त्यांचे मित्रमंडळी आली, तेच बोलून काय त्याच्यामुळे सांगणार आहे मला सांगा तुम्ही. हा कार्यक्रम खरं तर आज त्यांचा वाढदिवस या जागेमध्येच दर महिन्याच्या शेवटी अखेरीस त्यांचा जो उत्साह, ज्यांचा वाढदिवस असेल एक दिवस अगोदर जातीने फोन करून त्यांना येण्याबद्दल की या, कारण आपलाच घरचाच कार्यक्रम आहे, काही जणांना नाही जमायचं यायला.
कोंडकर साहेब खाली माझे जिवलग दोस्त. आम्ही दोघं योगा करायचो कुठे इथे आणि बीएससी गार्डनमध्ये ते आम्ही दोघं जण गार्डनमध्ये यायचो, तिकडे चहा प्यायचो, नंतर यायचो, असे एवढे दोघं असायची. आणि बाकी काही नाही, पण का ते कोंडकर साहेबा जरा आव्हान.
आनंद कोंडकर, अभय ज्येष्ठ नागरिकाचे सेक्रेटरी, जे सर्वांचे वाढदिवस साजरे करायचे, त्यांच्या नावातच आनंद होता. ते कार्यक्रम सतत काही असला तरी ते सतत आनंदी असायचे, आनंदाने सगळं ते व्यवस्थित मॅनेज करायचे, एकटेच मॅनेज करायचे. आज ते आमच्यात नाही आहेत, खूप दुःख वाटतंय. त्यांना एक गाणं गायला आवडायचं. आम्ही जेव्हा गाणं गातो, आमचा एक ज्येष्ठ नागरिकांचा गाण्याचा ग्रुप आहे, त्यामध्ये ते गाणं गायचे, कौन है जो सपनों में आया, कौन है जो दिल में समाया, लो झुक गया आसमां भी इश्क मेरा रंग लाया. खरोखर त्यांनी आम्हाला जे प्रेम दिलं त्या प्रेमाच्या पोटीच आज सगळे या बाकाच्या अनावरणासाठी या भर पावसात येथे जमा झाले. आज पाऊसही त्यांच्या या कार्यक्रमाला हजर आहे. आज या ठिकाणी हा जो बाग बसवला आहे, म्हणतात ना मरावे परी कीर्ती रूप उरावे, खरोखरच या बाकाच्या रूपाने त्यांचं आम्हाला सतत स्मरण होत राहील.
त्यांच्या आत्म्याला शांती मिळो, तसेच त्यांचे कुटुंबावर जो आघात झालेला आहे आणि पुढे जी त्यांची कार्य आहेत ते त्यांच्या पाठी सतत राहतील. आम्हालाही वाटत नाही की आमच्यात नाही, आज आमच्यामध्ये आहेत. प्रत्येक कार्यक्रमाला आम्ही त्यांची आठवण काढत असतो. त्यांना शांती लाभो हीच ईश्वर इच्छा.
आज आनंद कोंडकर यांचा जन्माचा आज जन्मदिवस आणि आज आपण ह्या कार्यक्रमाला त्यांनी आम्हाला म्हणजे आम्ही त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. माझे योगा पार्टनर म्हणजे योगाला माझं आणि त्यांचं बाजूबाजूला मॅट असायचं. ते मला म्हणायचे, बागायतदार काय कसं आहे? मी त्यांना विचारायचो, काय कोंडकर आज खुशी, एकदम खुश? ते बोलते, म्हणजे त्यांचं असंच नेहमी असं असं असायचं, थोडंसं शायनिंग म्हणून. आणि एक रुबाबदार माणूस. आज त्या माणसाचं एक्झिट अचानक जाणं आमच्या ऋषी संघाला तर एकदम एक दुःखदायक झालं. आणि मला जास्त का वाटलं, कारण रोज असणारा माणूस एका क्षणात आमच्या समोर गेला, हे आतापर्यंत आम्हाला कधी असं म्हणजे कधी जाणवलं नव्हतं. थोडा दिवसाचा आमचा त्यांचा सहवास, पण इतकं त्यांनी प्रेम दिलं, एक आधार असायचा आमच्या त्या योगा ग्रुपला. आणि असा माणूस असा आपल्यात राहून आणि आम्हाला प्रत्येकाला असा स्पार्क असायचा, म्हणजे तो माणूस इतका स्पार्क माणूस असायचा, म्हणजे त्यांनी इतकी आपल्याला जास्तीत जास्त ऊर्जा दिली की त्यांचं कुठेही कधीही ते असे खूप असं टेन्शनमध्ये कधी नाही आले. आले यायचे टॅक्सीने, कधी कधी उशीर झाला तर टॅक्सीने उतरायचे, अंगठी काढायचे, आपल्या चावी काढायचे, रुमाल ठेवायचे आणि व्यायामाला बसायचे.
उपस्थित बंधूंना नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी. आज फादर्स डे आहे. त्या फादर्स डेचा आज त्यांनी औचित्य साधून हा जो कार्यक्रम आहे, आनंद आनंद त्यांचा नाव स्वतःचा आनंद होता. ज्येष्ठ नागरिक संघाचे ते सेक्रेटरी होते आणि हे सेक्रेटरी असताना ज्यावेळी आपण एकत्र ग्रुप ज्येष्ठ नागरिक किंवा वामनराव माणिक मित्र मंडळ झालं, त्या माइंड ग्रुप तयार होतो. ज्येष्ठ माइंड ग्रुप त्यांनी तयार झालेला आहे. आणि त्या माइंड ग्रुपमध्ये अशा आपल्या प्रत्येकाची अशी संघटना झाली की त्यात 10 लोक एकत्र येतात. 10 लोक एकत्र आले, त्यांचे विचार वेगवेगळे असते, पण त्यांच्या विचारांची समानता एकच असते, त्यांचं कार्य एकच असते, हे एकच असते, पण त्यांचे विचार वेगवेगळे असताना त्या विचारातून तयार होते आणि आपण मास्टर माइंड गेममध्ये असे अनेक कार्यक्रम करता येतात. त्याच्यातून त्यांनी अभय ज्येष्ठ नागरिक ही संघटना तयार करायचं सूचित केलं भावकरांना. मग भावकर साहेब म्हणले आपण थोडं ठीक आहे, आधी तयारच नव्हते, ते होणार नाही काय नाही, पण ते आले. म्हणून अध्यक्ष झाले भावकर साहेब, खजिनदार हे सेक्रेटरी आणि इवलेसे रोपा लावेले द्वारी त्याचा वेलू गगनावर, पण हा आपला वेलू आज मध्ये एकदा तुटून गेलेला आहे. या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांनी मग विचार करावा, कारण का आपले जे 31 किंवा 30 तारखेला महिन्याच्या शेवटी सगळ्या ज्येष्ठांचे कार्यक्रम होत होते वाढदिवसाचे, त्या वाढदिवसाचे असेच कार्यक्रम व्हावा. आताच मला वाटतं शेंडगे साहेबांनी सांगितलं की हे आपले संघटना पुढे अशीच चालू ठेवावी.
नमस्कार. दिवंगत आनंद राघव कोंडकर आमच्या महानगरपालिकेच्या बँकेतून व्यवस्थापक म्हणून ते रिटायर झाले. आता अनेकांनी सांगितलं त्यांच्या नावातच आनंद आहे, पण त्यांचे एक दोन मी प्रसंग सांगतोय. आता ही वेळ इतक्या काय बोलण्याची नाहीये. त्या घसरगुंडीजवळ ना आनंदराव योगा करायचे, सूर्याकडे बघून, कोवळ्या सूर्याकडे बघून एखादा ऋषी वगैरे कसे करायचे जपतप त्याप्रमाणे करायचे. डोळ्यातून कधी कधी घळघळा पाणी यायचं. मी बोलतो, आनंदराव नका, तुमचे डोळे खराब होतील. नाही नाही, तुला माहिती नाही कोवळ्या उन्हामध्ये किती पॉवर आहे, किती उभे राहून करायचे. नंतर त्यांच्याकडे असा एक गुण होता की त्यांच्याकडे कोणी किती रागवू, राग द्या त्यांना, किती रागवा, पण ती व्यक्ती ना भगवान गौतम बुद्धासारखी स्तब्ध, कधी ते पण रागवत नव्हते. किती कोणत्या याच्यामध्ये भडका त्यांच्यावरती, पण ते भडकले त्यांना कधी बघितलं नाही. फक्त बाबूसाहेबांनी सांगितलं की त्यांनी ते उचललं. झोरे साहेब आहेत, जगताप साहेब आहेत, परंतु ते गेल्यापासून तिथे खूप त्यांची अनुपस्थिती जाणवायला लागली होती आम्हाला. आता जो आला तो जाणारच आहे शेवटी, कोण अमर राहणार नाहीये. पण आता नानासाहेब पण मगाशी बोलले होते की इथे कुठेतरी मला भास होतो. आता भास नाही, प्रत्यक्षामध्ये आलं. आज आगळा वेगळा फादर डे करायचा त्यांच्या मुलांवरती ही वेळ आलेली आहे. व्हॉट्सअपला आपण बघतो सकाळपासून इकडचा मेसेज तिकडे पाठवत आहेत, हा प्रत्यक्ष हा मेसेज आहे. आणि ज्यांना कोणाला आनंद कोंडकर माहीत नाही अशी व्यक्ती जर इथून चालेल, आपल्या बुद्धीला, मेंदूला, डोळ्यांना प्रेरणा द्यावी लागत नाही की वाच म्हणून.
नमस्कार. ॲज सच असं काही प्रिपेअर केलं नाहीये आणि हे सगळं करण्यासाठीच थोडंसं इमोशनली काय म्हणतात, ठीक आहे मी बोलते. कसं आहे, माझे बाबा ना एकदम हेल्दी फिट असे होते. टेस्ट म्हणा, इथे रोज सकाळी तुम्ही त्यांना भेटतही असतात, घरी ते योगा करायचे, स्वतःला जितकं फिट ठेवता येईल तितकं फिट ठेवायचे. त्यामुळे ॲज अ चाइल्ड माझ्या विचारात पुढच्या 5-10 वर्षासाठी कुठेच ही गोष्ट नव्हती. माझे बाबा असं काही होईल आमच्या आयुष्यात या काही वर्षात. तर जेव्हा हे कट झालं, भाऊ इथे नव्हता आणि माझी फॅमिली थोडी हळवी आहे, तर त्यामुळे मी स्वतःला सांगत होते की रिॲक्ट करू नको, आता जे केलं पाहिजे ते कर. तर तेही दिवस गेले आणि जसं जसं की रिच्युअल्स आणि झाले आणि आमची रेग्युलर लाईफ सुरू झाली, बाबा काय करतो फॅमिलीसाठी ही गोष्ट म्हणजे सकाळी उठल्यापासून ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना आयुष्यात, त्या सगळ्या गोष्टी आम्हाला अशाच एकदम आरामात मिळत. आपल्याला त्या गोष्टीची जाणीव होत नाही जोपर्यंत तो माणूस आपल्या आयुष्यातून जात नाही. आणि ही गोष्ट फक्त काही डेली रुटीनची बद्दलची नाही मी म्हणत आहे. आम्ही 4 भावंड, माझी आई, आमचं घर, माझ्या आईच्याकडची साईड, माझ्या बाबांकडची साईड, माझे जे काका आत्या आहेत, माझे मामा मावशी आहेत, त्यांची फॅमिली, या सगळ्यांना जोडून ठेवायचं की आणि त्यांची पण आयुष्यात काय काय चांगल्या गोष्टी व्हाव्या, हे कसं बरं होईल, ह्याच्या जॉबचं काय, ह्याच्या लग्नाचं काय, अशा सगळ्या गोष्टी ते सहभागी व्हायचे, not just garden किंवा काय. त्यामुळे त्यांच्यातही वावरताना किंवा कोणताही फंक्शन करताना माझ्या बाबांची उणीव ही आम्हाला म्हणजे नेहमी जाणवते. ही गोष्ट झाली बरं मी चला आता काय, आता आपल्याला हे पाहावं लागणार, म्हणून मग विचारही करायला जाते ना की घराचं हे आहे असं. नंतर नंतर विचार करता करता एखादं सोल्युशन किंवा काय सुचतं आणि मग असं वाटतं की अरे पप्पांना विचार, मग लक्षात येतं की पप्पाच नाहीये. आणि पुन्हा म्हणजे कितीही काही केलं तरी पप्पा आठवतात. आणि ही धावपळ म्हणताय हे काहीच नाहीये, मी अजून काही करेन, पण माझी लास्ट भेट राहील बाबांबरोबर. मला डायरेक्ट माझा बाबा गेला हे कळलं. मला माझ्या बाबांशी बोलता नाही आलं, माझ्या बाबांना कोणत्या फॅमिली मेंबरशी बोलता नाही आलं.
आणि ह्याच्याबरोबर मला जगायचं आहे आता. त्यामुळे त्यांच्या स्मरणार्थ जे काही करता येईल ते मी नेहमीच करत राहील आणि माझ्या बाबांना सगळ्यांच्या मेमरीमध्ये असं काही ना काही कार्या थ्रू नेहमीच अमर ठेवेल. आणि माझं नाव आहे अनुजा आनंद कोंडकर. मी आनंद कोंडकरांची मुलगी आहे. दुसरं की राहिली गार्डन आणि अभय ज्येष्ठ नागरिक संघाबद्दल बोलायचं. हा जेव्हापासून थॉट आला, मी असे अनेक कॉल केले आणि भेटीही केल्या. गावकर सर, जोरे काका, मकवाना काका आणि इतर सर्व. या संदर्भात ज्या काही छोट्या मोठ्या मी काही सिली क्वेश्चन्सही केले आहेत, मला नाही माहिती हे कसं हे करायचं, तर मी त्यांना नेहमी विचारलं आणि त्यांनी मला योग्य तो गायडन्स केला. तर त्यांचे मी जाहीरपणे आभार मानते. आणि इवन अभय ज्येष्ठ नागरिक संघ आणि जी गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन आहे BMC, त्यांच्या थ्रू हे मिळालं, तर त्यांचंही मी आभार मानते. जर काही चुकून मी काही बोलले असेल तर मला माफ करा. आणि आज आनंद कोंडकरांचा वाढदिवस आहे आणि आज फादर्स डेही आहे. ही गोष्ट लक्षात नव्हती, पण आता या म्हणजे तेही जुळून आलं. आणि तुम्ही आज सर्व इतका पाऊस असतानाही ते आले, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे मनापासून कोंडकर कुटुंबियांकडून आभार मानते.
सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांचा खूप आभारी आहे की तुम्ही माझ्या पप्पांच्या वाढदिवसाला उपस्थित राहिलात. एवढा पाऊस असतानाही तुम्ही सगळे इथे आलात, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. हीच माझ्या पप्पांची खरी संपत्ती आहे. एवढी लोक जोडली. मला लोक फक्त आनंद कोंडकर यांचा मुलगा म्हणून ओळखतात. माझं इंट्रोडक्शनच आहे आनंद कोंडकरांचा मुलगा. मी आनंद कोंडकर या नावाची हिंमत आणि ताकद आहे ती फक्त अमेय कोंडकर मध्ये नाही. मी माझ्या पप्पांना लास्ट एअरपोर्टला भेटलो, त्यानंतर मला त्यांना बघताही नाही आलं. या गोष्टीची खूप खंत होते.
माझे पप्पा मला म्हणाले की तू जे काय गोष्टी तुझं नाव असेल ते ठेवूया, ज्या काय गोष्टी तू जॉईन करशील त्या गोष्टी जशा तुला मिळाल्या त्याच्याहून बेटर सोडायचा. माझ्या पप्पांना हे गार्डन खूप आवडायचं, इकडचे लोक खूप आवडायचे. त्यांचा प्रयत्न होता की ज्या अवस्थेत मला हे गार्डन मिळालं त्याच्याहून चांगल्या अवस्थेत मी ते गार्डन सोडलं. एवढी माणसं या गोष्टीची रिसीट आहे की माझ्या पप्पांनी खूप चांगलं काम केलं आणि त्यांनी ज्या अवस्थेत त्यांना हे गार्डन मिळालं त्याच्याहून बेटर त्यांनी ती सोडली. हा बेंच त्या गोष्टीची आठवण राहील की माझ्या पप्पांनी जी आम्हाला शिकवण दिली की जी गोष्ट मिळेल त्याच्याहून चांगली करून दाखवायची. आता ही जिथे जेव्हा पण कोण त्यावर बसेल माझ्या पप्पांच्या आत्म्याला शांती मिळेल.
साहजिक आहे, कोंडकर कुटुंबियांना माझा मनपूर्वक नमस्कार. या गार्डनमध्ये आनंद कोंडकर हा माझा पहिला मित्र आणि अगदी शेवटच्या क्षणापर्यंत मी त्याच्यावर आणि तो माझ्यावर होता. अगदी माझ्या या मांडीवर त्यांनी आपला शेवटचा प्राण सोडला. एवढी आमची दोस्ती होती. कार्यक्रमाच्या शेवटच्या दिवशी आम्ही दोघेच चाललो होतो, काही गोष्टी घ्यायच्या होत्या. थोड्या वेळात गेला आणि दमला, म्हणलं मी बसतो. म्हणजे अरे काय माझ्यापेक्षा लहान आहेस आणि काय बसतोस? मी आपली मस्करी केली. तर तो नाही नाही काय नाही, हसत, त्याचा हसत चेहरा नेहमी असायचा. नाही नाही काय नाही काय नाही. एक गोळी घेतली, परत आम्ही कामाला गेलो. 11:30 वाजेपर्यंत आम्ही दोघे त्या कामात व्यस्त होतो आणि वाटत नव्हतं का बाबा आणखीन हा थोड्या वेळाने आपल्याला असा मोठा प्रसंग आपल्या अंगावर येईल, पण आला. खरोखरच माझ्या कार्यक्रमातूनच तो प्रसंग झाला. ही वेळ आणि तो काळ मला कधीच विसरता येणार नाही. आता कार्यक्रम घेताना पण आम्हाला भीती वाटते, कारण आमच्या 4 माणसं अशी या गार्डनमध्ये गेली. ते शिंदे म्हणून तिथे बसले होते बाकड्यावर, घरी गेले आणि गेले. खता ते आमचे एवढे चांगल्या 40-50 लोकांना फिटनेस द्यायचे, ते आजारी पडले, ते गेले. ते घाडगे म्हणून होते, पोलीसमध्ये होते, मजबूत माणूस, 6.5-7 फूट असा माणूस पण गेला, तो कोरोनात गेला बिचारे. अशी चांगली चांगली माणसं या गार्डनमध्ये आम्हाला मिळाली. त्यात आनंद क्रमांक 1, तो पहिल्यापासून ते शेवटपर्यंत त्याने मला अपना बाजारमध्ये घेऊन गेला, त्याचा सभासद हो. परत अपना सहकारी बँकेत घेऊन गेला, सभासद हो. म्हटलं अरे काय कुठे कुठे नेतोस तू मला, एवढं म्हणजे त्याच्या आवडीच्या माणसाला तो कुठे कुठे घेऊन जायचा. आणि सगळ्यात प्रामाणिक म्हणजे अतिशय प्रामाणिक माणूस होता, म्हणजे दुसऱ्यांकडे अपेक्षेने बघायचा नाही, स्वतः पदरमोड करणारा माणूस होता. अर्थात हा त्याच्या फॅमिलीचाच गुण असावा असं मला वाटते, कारण आता गेले 2 महिने अनुजाबरोबर मी या कामासाठी भेटतोय, येतोय, फिरतोय, तर तिचा पण स्वभाव बाबांसारखाच दिसतोय मला. अमय तर हळवाच आहे. अमय 2-3 वेळा आला होता, मला वाटते बँकेचं लोन आपण केलं तेव्हा. असा माझा या फॅमिलीशी माझा संबंध आहे, तर मला ते फार लागून गेलं म्हणजे. आणि आता त्याचं हे राहिलेलं काम आहे ना, एक 8 दिवसापूर्वी आम्ही चर्चा केली की त्याचं काम राहिलेलं आहे ते आपल्याला पूर्ण करायचं आहे, आणि त्या दृष्टिकोनातून आमची मुवमेंट सुरू झालेली आहे. आणि अभय ज्येष्ठ नागरिक संघ ही कल्पनाच मुळात आनंद कोंडकर आणि रमेश लांबे यांची आहे. मी जेव्हा संघ हा स्थापन करायला आले, माझ्याकडे आले.
आता प्लेटचं रवींद्र मसूरकर सर.
कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली. कस विपरीत झालं सार, होता सोन्याचा संसार. माझ्या राणीचा दरबार होता सोन्याचा संसार, भोळ्या राणीचा दरबार.
तुझ्या विना हा जन्म सुना, एकाकी पण येई ग. प्रेम देवता माझी तू अपार शक्ती देई ग. जरी कोसळले आभाळ तरी करीन मी सांभाळ. जरी कोसळले आभाळ तरी करीन मी सांभाळ. घे पुन्हा नवा अवतार, होता सोन्याचा संसार. माझ्या राणीचा दरबार होता सोन्याचा संसार. भोळ्या राणीचा दरबार.